नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस न्यायाचा दिवस आहे, ऐतिहासिक दिवस आहे, कारण आज विशेष एन आय ए न्यायालयाने मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये सर्वच्या सर्व आरोपींची सबळ पुराव्या अभावी अभावी निर्दोष मुक्तता केलेली आहे. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित आणि इतरांसाठी आता न्यायाची प्रतीक्षा आहे. म्हणजे आयुष्यातली इतकी वर्ष, सोन्यासारखी वर्ष खोट्या आरोपाखाली तुरुंगात घालवल्यानंतर, जामीन मिळाल्यानंतरही कायम संशयाने बघितल्या गेल्यानंतर आता न्याय मिळवण्यासाठी त्यांना आणखीन एक लढावी लढावी लागणार आहे. पण तरी देखील दिवस ऐतिहासिक आहे, कारण आज पुन्हा एकदा हे सिद्ध झालं आणि निसंशय सिद्ध झालं की हिंदू दहशतवाद असं काही नसतं, कधी नव्हतं आणि कधी असणारही नाही आहे. हिंदू दहशतवादाचे जनक जर कोणी असतील तर त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, याच्यामध्ये शरद पवार, सुशील कुमार शिंदे, चिदंबरम आणि इतर सहभागी होते. याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांचाही सहभाग असणार आणि त्यांची चौकशी करून प्रसाद पुरोहित आणि साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आणि इतरांना न्याय देण्याचं काम आता देवेंद्र फडणवीस आणि अमित शाह यांची जबाबदारी आहे. कारण आत्ता फक्त कर्ज चुकवलेलं आहे, व्याज अजून, आणि ते व्याज आता खूप जास्त झालेलं आहे. जवळपास सतरा वर्षाचं व्याज म्हणजे मुदलापेक्षा कितीतरी पट हे व्याज जास्त झालेलं आहे. मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची कधीतरी वापरलेली मोटरसायकल होती. या आधारावर कशा प्रकारे त्यांनी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या साथीने हा दहशतवादी हल्ल्याचा कट केला, असं कुभांड रचण्यात आलं. त्याच्यासाठी त्यांना मकोकाच्या खाली अटक करण्यात आली. अनेक वर्ष जामिनाशिवाय त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलं. सगळ्यांना असहाय्य, सगळ्यांना अतिशय यातना देण्यात आल्या, थर्ड डिग्री टॉर्चर करण्यात आलं. आणि तरी देखील हे सगळे, खास करून लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, हे सगळे शांत राहिले. त्यांनी आपला संयम ढळू दिला नाही. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ मालेगावच्या मशिदीजवळ बॉम्बस्फोट झाला. रमजानच्या पूर्वसंध्येला हा स्फोट झाला होता आणि त्यानंतर गुन्हा दाखल झाला, तपास सुरू झाला, महाराष्ट्र ए टी एसला तपास दिला. तेवीस ऑक्टोबर दोन हजार आठला अटक करण्यात करायला सुरुवात झाली. याच्यामध्ये साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना अटक करण्यात आली. मग नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये colonel Prasad Purohit, lieutenant colonel Prasad Purohit यांना, जे लष्करात होते, आहेत अजूनही, होते नाही आहेत, आणि मिलिटरी इंटेलिजन्ससाठी काम करत होते, त्यांना देखील अटक करण्याचं धारिष्ट्य या आपल्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारनी दाखवलं. त्यांना निश्चितच सोनिया गांधी आणि शरद पवारांचे दिल्लीतनं आशीर्वाद होते, चिदंबरम यांचे आशीर्वाद होते. आणि त्यानंतर माध्यमांनी या सगळ्यांची इतकी यथेच्छ बदनामी केली. आजही ही बदनामी सुरू झालेली आहे. ज्यांनी त्यांची वकिली घेतली, वकीलपत्र घेतलं त्यांची बदनामी, ज्यांनी त्याबाबत पुस्तक लिहिलं त्यांची बदनामी. आणि सगळ्यात कहर म्हणजे राहुल गांधींनी अमेरिकेच्या दूतावासातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की या भारताला इस्लामिक दहशतवादापेक्षा हिंदू दहशतवादाचा जास्त धोका आहे. हिंदू दहशतवादाचा सांगतायत कोण? राहुल गांधी. कोणाला सांगतायत? अमेरिकेच्या राजनयिक अधिकाऱ्यांना. आणि असं स्वतः अमेरिकेचे राजनयिक अधिकारी आपल्या केबलमध्ये लिहितात की राहुल गांधींनी मला सांगितलं की भारताला हिंदू दहशतवादाचा जास्त धोका आहे. आणि त्यामुळे मनात संशय येतो की हे बॉम्बस्फोट याच मनोवृत्तीच्या लोकांनी तर घडवून आणले नाहीत ना, किंवा मग हे कोणी घडवून आणले हे माहिती असताना आपत्तीमध्ये संधी शोधायची आणि त्याच्यामध्ये आपल्या राजकीय विरोधकांना गोवून त्यांना बदनाम करण्याचं, त्यांना राजकीय आणि वैयक्तिक आयुष्यातनंही उठवण्याचं कारस्थान केलं गेलं. आता हे सगळे बगळे कावकाव करायला लागलेत. बगळे कसे कावकाव करतात कल्पना नाही, पण बघा संध्याकाळी सात वाजता कावकाव करताना दिसतील. पण सांगायचा मुद्दा हा की घटना झाली दोन हजार आठ साली, मोदी सरकार आलं दोन हजार चौदा साली, म्हणजे दोन हजार आठ ते दोन हजार चौदा सहा वर्षाचा कालावधी होता. याच्यामध्ये आरोपपत्र ठेवून जर आरोप सिद्ध करता येत नसतील तर हे काही मोदी सरकारचं कारस्थान होऊ शकत नाही. त्यानंतरही मोदी सरकार आल्यानंतरही काही वर्षांनी जेव्हा यातल्या आरोपींना जामीन मिळाला तेव्हा यांनी खोटी कॅम्पेन चालवली आणि त्याच्यामध्ये ॲडव्होकेट रोहिणी सालियन यांना हाताशी धरून कॅम्पेन चालवलं की मोदी सरकारने त्यांना अप्रत्यक्ष सांगितलं की ही केस ढिली करा, नाहीतर यांना काही जामीन मिळाला नसता. त्यानंतर साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांनी भोपाळमध्ये निवडणूक लढवून या हिंदू दहशतवादाचे आणखीन एक पिताश्री असलेले दिग्विजय सिंग यांना पाच लाखाच्या मताधिक्याने हरवलं. म्हणजे लोकांनी न्याय दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्येच केला होता, पण शेवटी आपण संविधानाने रक्षित केलेल्या लोकशाही व्यवस्थेत राहतो आणि त्यामुळे न्यायालयाने निर्णय देणं महत्त्वाचं असतं. आज तो निर्णय आलेला आहे, पण हा निर्णय न्यायालयाचा निर्णय आहे. याच्यामध्ये खरे गुन्हेगार कोण आहेत आणि त्याच्यामध्ये कट कारस्थान करणारे कोण आहेत, याच्यामध्ये सहभागी पोलीस अधिकारी कोण होते, कारण या सगळ्याला एक मोठा धक्का बसला तो म्हणजे सव्वीस अकराला याच्यामध्ये हेमंत करकरे यांचं दहशतवादाशी त्यांच्याशी लढताना त्यांना वीरमरण आलं, पण त्यांचाही याच्यामध्ये कुठेतरी या हिंदू दहशतवादाच्या कारस्थानात, कारण हे सगळे वरिष्ठ पदावरचे अधिकारी होते आणि त्यामुळे या सगळ्या विषयाबद्दल बोलताना थोडी सहवेदना आणि संवेदनशीलता दाखवणं आवश्यक आहे. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जो हिंदू दहशतवाद तयार केला आणि पसरवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे जे देशाचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे समाजाचं जे नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या आरोपींच्या वैयक्तिक आयुष्याचं, त्यांच्या कुटुंबियांची जी परवड झालेली आहे त्याचा बदला व्याजासकट, आणि याच्यातले जे पत्रकार भाडोत्री जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा अजेंडा चालवायला राब राब राबले त्यांना देखील शिक्षा होणं आवश्यक आहे. आता या सगळ्याचा लगेच दोन हजार सहा सालच्या बॉम्बस्फोटाच्या खटल्याशी त्याची तुलना करायला सुरू होईल, कारण त्याही खटल्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने ज्यांना शिक्षा झाली होती, फाशीची शिक्षा झाली होती, त्यांची शिक्षा जन्मठेपेत रूपांतर केली आणि त्यातल्या काही जणांची सुटका करण्याचे आदेश दिले, कारण त्यांनी ऑलरेडी अठरा वर्ष तुरुंगात काढलेले. पण त्यांना खालच्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती, त्यांना दोषी मानून शिक्षा सुनावल्यानंतर त्याविरुद्ध अपील केलं होतं. हे प्रकरण आतापर्यंत त्याच्यावर शिक्षा सुनावली गेली नव्हती. हा यातला मोठा भेद आहे, तो देखील समजून घेणं आवश्यक आहे. मला असं वाटतं की याबाबत आता हिंदुत्व कोणाचं हे ठरवण्याची भूमिका म्हणजे खरी शिवसेना कोणती हे आता याच्यातनं स्पष्ट होणार आहे. कारण तेव्हा जेव्हा हे प्रकरण घडत होतं तेव्हा मला शिवसेनेचं कौतुक वाटतं, कारण शिवसेनेने तेव्हा या सगळ्यांच्या पाठी उभे राहण्याची भूमिका घेतली होती. आता आज या सगळ्यांच्या पाठी कोण उभं राहतंय आणि हिंदू दहशतवाद निर्माण करण्यावर टीका कोण करतंय, ती शिवसेना, ही खरी शिवसेना, ही साधी लिटमस टेस्ट आहे. कारण तेव्हा जे बेगडी होते तेव्हा ते या सगळ्या प्रकरणात गप्प होते आणि त्यामुळे या प्रकरणातल्या निकालामुळे खरी शिवसेना कोणती त्याचाही फैसला होणार आहे. जर दोन्ही दोघांनीही एकच भूमिका घेतली तर मग दुसरी एखादी कसोटी वापरता येऊ शकेल. पण ज्या प्रकारे हे सगळं प्रकरण चालवलं गेलं तो खरोखर भारताच्या न्यायव्यवस्थेच्या आणि राजकारणातल्या काळा एक अध्याय आहे हे आपल्याला मानायला पाहिजे. कारण अशा प्रकारे तुम्ही स्वतः ज्या धर्माचे आहात, तुमची स्वतःची देवाची श्रद्धा नसेल, तुम्ही स्वतःला देवाचे बाप समजत असाल, पण म्हणून तुम्ही त्या धर्माला कलंकित करण्यासाठी, तुम्ही त्या धर्माची इस्लामिक दहशतवादाशी तुलना करण्यासाठी जर अशा प्रकारची षडयंत्र कोणी रचत असेल तर त्याला पाठिंबा देत असाल, त्याला जर तुम्ही मोठेपणा देत असाल तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. अर्थात आपल्या संस्कृतीमध्ये भगवान श्रीकृष्णांवर देखील चोरीचा आळ आला होता. सम्राट विक्रम असेल किंवा प्रत्येक जणाच्या आयुष्यात काही ना काही प्रभू श्रीरामचंद्रांना देखील सीतामातेवर संशय व्यक्त करण्यात आला होता. आणि त्यामुळे ही गोष्ट आपल्यासाठी नवीन नाहीये, पण आज आपण कलियुगात राहतो आणि त्यामुळे कलियुगात राहत असताना यासाठी जबाबदार असलेल्या लोकांना केवळ मोठ्या मनाने माफ न करता शिक्षा करणं हे आता या सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं आणि केंद्र सरकारचं कर्तव्य आहे. ते आपल्या कर्तव्यात कसूर करणार नाहीत ही माझी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.